सध्या राज्यात गाजत असलेल्या vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणामुळे राजकीय पार्श्वभूमी आणि अमाप संपत्ती असलेल्या एका कुटुंबाच्या क्रूर कहाणीची पुन्हा आठवण होते. ही केस सुद्धा अशीच काहीशी होती, किंबहुना याहून अधिक गंभीर आणि क्रूर कुटुंबाविरोधात उभ्या राहिलेल्या सुनेची कहाणी आज आपण पाहणार आहोत. पोलिसांनी हगवणे प्रकरणात केवळ एक थार आणि एक इंडीवर अशा दोन गाड्या जप्त केल्या. मात्र Rolls Royce, Mercedes, Range Rover, Pajero अशा करोडो किमतीच्या आलिशान गाड्या पुणे पोलिसांनी याआधीही एका प्रकरणात जप्त केल्या आहेत. 2017चा पुण्यातील दिमाखदार लग्न सोहळा. या लग्न सोहळ्याला राज्यातील दिग्गज राजकीय मंडळींसह देशातील बड्या उद्योगपतींची हजेरी होती. अफाट पैसा खर्च करून झालेल्या या विवाह सोहळ्यानंतर मात्र जगासमोर आलं ते भयानक वास्तव. राजकीय पार्श्वभूमी, बेहिशोब पैसा असलेल्या कुटुंबाने ज्योतिषाच्या सांगण्यावरून सुनेचा छळ सुरू झाला. पतीने अघोरी प्रकाराने ठार करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी औंध पोलीस ठाण्यात सुनेने गुन्हा दाखल केला आणि त्या कुटुंबाच्या क्रूर कहाण्या जगासमोर आल्या. पोलिसांनी या प्रकरणी आतापर्यंत 5,48,70,000 रुपयांचे ऐवज जप्त केले. यामध्ये सोने चांदीचे दागिने, विविध प्रकारचे अलिशान वाहने जप्त करण्यात आली. काळाच्या पडद्याआड गेलेली ही गोष्ट आहे औंधमधील प्रसिद्ध उद्योजक नानासाहेब गायकवाड यांच्या कुटुंबाची. औंधच्या नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेने त्यांच्यावर दाखल केलेल्या गुन्ह्यामुळे गायकवाड यांचा क्रूरपणा जगासमोर आला होता. नानासाहेब गायकवाड यांचा मुलगा गणेश गायकवाड याला आमदार आणि मंत्री व्हायचं होतं. मात्र ज्योतिषाच्या सांगण्यावरून त्याने सुनेचा छळ करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तेव्हा या प्रकरणातील राजकीय गुरु येमूलचं कनेक्शन समोर आलं. येमूल याने गायकवाड कुटुंबाला तुमची सून अवदसा असून पांढऱ्या पायगुणाची आहे, तिची जन्मवेळ चुकीची आहे, त्यामुळे ग्रहमान दूषित झालंय. जर तुझी ही बायको म्हणून अशी कायम राहिली तर तू आमदार होणार नाही, मंत्री होणार नाहीस, त्यामुळे तिला लवकरात लवकर सोडचिठ्ठी दे. मी देतो ते लिंबू उतरल्यावर तुझ्या मागची पीडा कायमची निघून जाईल, असं पीडितेला पती गणेशला सांगितलं. त्यानंतर पती गणेश याने आपल्या पत्नीवरून लिंबू ओवाळून टाकल्याचा प्रकार घडला. पत्नीवर अघोरी प्रथांचा वापर करून छळ करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच गणेश गायकवाड याने आपल्या पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची तक्रार स्वतः पत्नीने पोलीस ठाण्यात केली होती.
पुण्याच्या औंध परिसरात राहणारे नानासाहेब गायकवाड हे चिंचवडचे भाजपचे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे सख्खे मावस भाऊ आहेत. तर गणेश गायकवाड हा मोठा उद्योजक असून पाषाण आणि बाणेर परिसरात त्यांच्या अनेक मालमत्ता आहेत. औंध आणि बाणेर परिसरात त्यांनी अनेक मॉल, IT कंपन्या, दुकाने यांना आपल्या जमिनी, दुकाने, कार्यालये भाडेतत्वावर दिली आहेत. यातून गणेश गायकवाड याला दरमहा कोट्यावधी रुपयांची उत्पन्न मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. त्याने त्यावेळी भाजपला रामराम करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दरम्यान या कृत्यांमुळे त्याला पक्षातून काढून टाकण्यात आलं. लढो या मढोच्या परिस्थितीत आजही अनेक सुन्या सापडत असतात. कोणी आपल्या आईवडिलांच्या इभ्रतीला घाबरून तर कोणी सासरच्या मंडळींच्या दबावाला बळी पडून आपला जीव देतात. मात्र गायकवाड यांच्या सुनेने अन्यायाला वाचा फोडत लढा दिला. आजही गायकवाड कुटुंब जेलमध्ये आहे. मात्र जेलमध्ये असून सुद्धा ते आजही सुनेला जीवे मारण्याच्या धमक्या देतात. सध्या सुनेला पोलिसांची सुरक्षा असून देखील गायकवाडांच्या कुरापती काही कमी होताना दिसत नाही. तरीही या सुनेची ही लढाई आज देखील इतर अनेक सुनांना प्रेरणा देत आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.